बातमी जतमधून येते. उमदीत शाळा परिसरात रोडरोमियोंचा वावर, पालकांची कारवाई करण्याची मागणी, उमदी पोलिसांना दिले निवेदन. जत तालुक्यातील उमदी येथील महाविद्यालयात 5वी ते 12वी व पदवीचे शिक्षण घेण्यासाठी उमदी गावासह परिसरातील 15-20 गावचे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी येतात. एवढेच नव्हे तर जवळच्या मंगळवेढा तालुक्यातील व चडचण तालुक्यातील देखील काही विद्यार्थी व विद्यार्थिनी उमदीत शिक्षण घेण्यासाठी दररोज येतात. परंतु गेल्या काही दिवसापासून शाळा भरण्याच्या वेळी व शाळा सुटण्याच्या वेळी गावातील काही टवाळखोर तरुण या शाळा परिसरासह ज्या रस्त्याने विद्यार्थिनींची ये जा असते त्या रस्त्यावर भरधाव मोटरसायकल चालवून व शाळा परिसरात फेरफटका मारून शालेय विद्यार्थिनींना मानसिकदृष्ट्या त्रास दिला जात आहे. येथील बाजार रोड, सुसलाद रोड, सोनलगी रोड रस्त्यावर पाठलाग करीत त्रास देण्याचा प्रयत्नही करत असल्याच्या तक्रारी विद्यार्थिनींनी शिक्षक आणि पालकांना सांगितलेल्या आहेत. शाळा सुटल्यानंतर मुख्य रोड लगत कोपऱ्यावर टोळके उभारलेले असतात. मुख्य रोडवर विद्यार्थ्यांची मोठी गर्दी असते. अशा वेळी गावातील काही टवाळखोर मुद्दाम या रस्त्यावर कर्णकर्कश आवाज काढत मोटरसायकली पळवतात. अनावधानाने एखादा अपघात देखील या मोटरसायकलींमुळे होऊ शकतो. तसेच शाळा परिसरात देखील काही टवाळखोर तरुण येऊन हुल्लडबाजी करतात. अशा सर्व टवाळखोरांवर आता स्थानिक राजकीय नेते मंडळीसह पोलीस प्रशासन देखील नजर ठेवून कारवाई करण्याची मागणी पालक चन्नाप्पा हुर्तीकर, निवृत्ती शिंदे, सुनील पोद्दार, राजू चव्हाण, चिदू रगटे, रवी सनस, राजू स्वामी, अमगोंडा पाटील, मलकारी बाबर, मानसिद्धा पुजारी, कबीर अत्तार यांच्यासह अनेकांनी केली. याबाबतची बैठकही शाळेच्या ठिकाणी पार पडली. त्यानंतर सर्वांनी मिळून याबाबतचे निवेदन पालकांनी एकत्रित येत उमदी पोलिसांना दिले आहे. यावेळी 200हून अधिक पालक, माता पालकही उपस्थित होते. शाळा परिसरात विद्यार्थी वगळता कोणीही टवाळखोर तरुण पोलिसांना आढळून आल्यास किंवा शाळा सुटल्यानंतर या रस्त्याने भरधाव मोटरसायकली चालवताना आढळल्यास अशा तरुणांवर पोलीस प्रशासन कडक कारवाई करणार असून वेळ प्रसंगी शाळा सुटल्यानंतर या रस्त्यावरील काही CCTV फुटेजचा आधार घेऊन वेगाने मोटरसायकली चालवणाऱ्यांना शोधून त्यांच्यावर हमखास कारवाई केली जाईल. मुलींची छेड काढणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा प्रभारी पोलीस निरीक्षक लातुरे व उपनिरीक्षक बंडू साळवे यांनी दिला आहे.